नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी गोड बातमी असून ही बातमी नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भातील आहे. ज्या बातमीनुसार तुम्हाला या योजनेचा येणारा सहावा हप्ता हा अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये वितरित करण्याचे आता निश्चित झाले आहे आणि याची अधिकृत अशी घोषणा स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहे. ते काल अधिवेशनामध्ये बोलत होते. तर मग नेमके अजितदादा काय म्हणाले, ज्यानुसार तुम्हाला हा हप्ता किती तारखेला मिळणार आहे व किती रुपयांचा मिळणार आहे जाणून घेण्यासाठी आजचा छोटासा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, सध्या राज्य सरकारचे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू असून या अधिवेशनामध्ये काल राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार हे सभागृहाला संबोधित करत होते. अजितदादा येणाऱ्या दहा मार्च रोजी राज्य सरकारचा अर्थसंकल्प सादर करणार असून या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची घोषणा होणार असल्याची माहिती देखील सध्या समोर येत आहे. तर मग दहा मार्च रोजी राज्य सरकारचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवसामध्ये राज्यामधील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे प्राप्त होणार असल्याची घोषणाही स्वतः अजित पवार यांनी केली आहे. अजितदादा म्हणाले की या योजनेचा येणारा सहावा हप्ता तुम्हाला वितरित करण्याचा मार्ग आता अगदीच मोकळा झाला असून हा हप्ता अकरा किंवा बारा मार्च रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. तसेच हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याबाबत विरोधी पक्षाकडून प्रश्न उपस्थित केला असता अजितदादा म्हणाले की सद्यस्थितीला या योजनेचा येणारा सहावा हप्ता प्रति लाभार्थी दोन हजार रुपयेप्रमाणे वितरित करण्यामध्ये येणार असून सध्या हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याबाबत कोणताच विचार राज्य सरकार करत नाहीये. तर मग आता हा हप्ता येणाऱ्या अकरा किंवा बारा मार्च रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये प्रति लाभार्थी दोन हजार रुपयाप्रमाणे वितरित करण्यामध्ये येणार आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.